विनायक चतुर्थीची कथा. पौराणिक कथेनुसार एक दिवस भगवान शिव आणि माता पार्वती नदी किनारी बसले होते. यावेळी वेळ घालवण्यासाठी म्हणून माता पार्वतीने भगवान शंकराला सारीपाठ खेळूया असं म्हटलं. पण या खेळात कोण जिंकलं हे कसं ठरवणार? त्यामुळे मग शंकरांनी वाळलेल्या गवतापासून एक पुतळा बनवून त्याची प्राणप्रतिष्ठा केली. त्यामुळे या पुतळ्यात जीव आला. त्यातून तयार झालेल्या मुलाला मग शंकराने सांगितले की आम्ही सारीपाठ खेळणार आहोत, तेव्हा यामध्ये कोण जिंकलं आणि कोण हरलं हे तू सांगायचंस. यानंतर त्या दोघांमध्येही सारीपाठाचे 3 डाव खेळले गेले. योगायोगाने तीनही वेळा माता पार्वती जिंकल्या. 3 डाव झाल्यानंतर त्यांनी या मुलाला विचारले की कोण जिंकले? त्यावर या पुतळ्याने महादेव शंकर जिंकल्याचे जाहीर केले. त्यामुळे क्रोधित झालेल्या पार्वतीने या मुलाला लंगडा होण्याचा आणि चिखलात पडून राहण्याचा शाप दिला. मात्र आपल्याकडून चुकून असं झाल्याचं म्हणत या मुलाने माता पार्वतीची माफी मागितली. त्यानंतर माता पार्वतीचा राग शांत झाला. पार्वती मातेने या मुलाला सांगितले की या ठिकाणी गणेश पूजन करण्यासाठी काही नागकन्या येतील, त्यांच्या सांगण्यानुसार तू गणेश व्रत कर. असं केल्यानंतर मी तुझ्यावर प्रसन्न होईल. यानंतर पार्वती आणि शंकर कैलास पर्वतावर निघून गेले. एका वर्षानंतर त्या ठिकाणी नागकन्या आल्या. तेव्हा या मुलाने नागकन्यांकडून गणेश व्रताची माहिती करून घेतली. पुढे 21 दिवस सलग या मुलाने गणेश व्रत केलं. त्यामुळे गणपती प्रसन्न झाले आणि त्यांनी या मुलाला वर मागण्यास सांगितलं. तेव्हा तो गणपती बाप्पांना म्हणाला की मला एवढी शक्ती द्या की मी माझ्या आईवडिलांना सोबत घेऊन माझ्या पायाने चालत कैलास पर्वतावर जाऊ शकेल. गणपतीने त्याला मागितलेला वर दिला आणि त्यानंतर हा मुलगा चालत कैलास पर्वतावर गेला आणि शंकराला त्याने आपली कथा सांगितली. सारीपाठ खेळलेल्या दिवसापासून पार्वती माता प्रभू शंकरावर रागावल्या होत्या. त्यामुळे या मुलाच्या सांगण्याप्रमाणे भगवान शंकरांनीही गणेश व्रत केले. त्यामुळे पार्वती मातेचा शंकरावरील राग शमला. त्यानंतर या व्रताचा विधी शंकराने माता पार्वतीलाही सांगितला. त्यानंतर पार्वती मातेला आपला मुलगा कार्तिकेयला भेटण्याची इच्छा झाली. मग त्यांनीही 21 दिवस गणेश व्रत केलं. त्यानंतर कार्तिकेय स्वतःच येत पार्वती मातेची भेट घेतली.
पुराणानुसार पौर्णिमेनंतर येणारी चतुर्थी संकष्टी चतुर्थी आणि अमावस्येनंतर येणारी चतुर्थी विनायक चतुर्थी म्हणून ओळखली जाते. श्री गणेशाला विघ्न दूर करणारा म्हणजेच विघ्नहर्ता म्हणूनही ओळखलं जातं. विघ्नहर्ता म्हणजे सर्व दुःख दूर करणारा देव. त्यामुळे त्याच्या कृपेने जीवनातील सर्व अशक्य कामे सहज पूर्ण होतात. या दिवशी उपवास करून श्री गणेशाची पूजा केल्याने आणि कथा श्रवण केल्याने मनुष्याच्या सर्व मनोकामना पूर्ण होतात असे मानले जाते. या दिवशी गणेशाची विधिवत पूजा केल्याने गणराज प्रसन्न होतात आणि आशीर्वाद देतात. म्हणून श्री गणेशाला प्रसन्न करण्यासाठी हे व्रत चतुर्थीला पाळले जाते. या दिवशी श्री गणेशाची पूजा केली जाते. या दिवशी गणेशाची आराधना मनोभावे केल्याने सुख, समृद्धी, ऐश्वर, वैभव, बुद्धीची प्राप्ती आणि वाणीत गोडवा येतो आणि गणेशाच्या मंत्राचा जप केल्यानेही विशेष पुण्य प्राप्त होते असे मानले जाते. विनायक चतुर्थी पूजा विधी. विनायक चतुर्थीला स्नान करून धूत वस्त्र नेसावे. घरात स्वच्छ ठिकाणी अगर देव्हाऱ्यासमोर एक स्वच्छ केलेला चौरंग किंवा पाट ठेवावा. त्यावर रांगोळीने एक 8 पाकळ्यांचे कमळ काढावे. त्यावर सोन्या चांदीची अगर तांब्या पितळेची छोटी मूर्ती असल्यास ती ठेवावी. मूर्ती नसल्यास एक सुपारीसुद्धा ठेवून पूजा करावी. गणपतीला टिळक करावे. गणपतीची विधिपूर्वक पूजा करावी. जानवं घालावं. गणपतीला लाल फुलं आणि दुर्वा अर्पित कराव्यात. गणेशाला शेंदूर अर्पित करावं. लाडू किंवा मोदकांचा नैवेद्य दाखवावा. गणपतीची आरती करावी. चतुर्थीचे व्रत पाळल्याने विघ्न दूर होतात. गणपती बाप्पा घरातील सर्व संकट दूर करतात. चतुर्थीचे व्रत ठेवल्याने आर्थिक लाभ होतो. जीवनात शांती हवी असेल तर चतुर्थीचे व्रत अवश्य करावे. चतुर्थीचे व्रत केल्याने सर्व प्रकारची मानसिक अस्वस्थता दूर होते. लग्नात येणारे अडथळे दूर करण्यासाठी चतुर्थीचे व्रत विधिवत करावं. मुलांशी संबंधित काही समस्या असल्यास चतुर्थीचे व्रत केल्यास ही समस्या दूर होते. चतुर्थीच्या दिवशी श्री गणेशाला दुर्वा अर्पण करून विशेष पूजा केली जाते. असे केल्याने कुटुंबात समृद्धी वाढते. कोणतीही इच्छा पूर्ण होत नसेल तर चतुर्थीचे व्रत करावे. गणपती सर्व मनोकामना पूर्ण करतात. चतुर्थीला गणपतीची पूजा केल्याने घरातील नकारात्मक प्रभाव दूर होतो. चतुर्थीचे व्रत पाहिल्यामुळे आनंद आणि सौभाग्य वाढते. गणपती बाप्पांविषयी काही महत्त्वपूर्ण माहिती. वडील भगवान शंकर, आई देवी पार्वती, मोठा भाऊ कार्तिकेय, बहीण अशोक सुंदरी, दोन पत्नी रिद्धी व सिद्धी, दोन पुत्र शुभ व लाभ.
श्री गणेशाचे जन्मठिकाण दंडीताल, उत्तरकाशी, कैलास पर्वत. श्री गणेशाचा जन्म देवी पार्वतीच्या अंगावरील मळ व उटण्यापासून झाला. वाहन उंदीर, मूषकाचे नाव डिंक. शिवमानस पूजेत श्री गणेशाचे नाव प्रणव. गणेशाची पूजा व भक्ती करणारा संप्रदाय गणपत्य. श्री गणेशाला प्रथम पूज्य का मानतात? कोणत्याही कार्यारंभात अग्रपूजेचा मान असल्याने. बाल गणेशाचे शिर कोणाचे घातले तर भगवान शंकरांना त्यांची चूक लक्षात आल्यानंतर त्यांनी श्री गणेशाला पुनर्जीवित केले व हत्तीचे शिर बसवले. श्री गणेशाने महर्षी व्यास यांच्या रचित महाभारत महाकाव्य निर्मितीत महत्त्वाची भूमिका पार पाडली. श्री गणेशांना आवडणारे खाद्यपदार्थ मोदक, लाडू. आवडता रंग लाल. आवडते फूल जास्वंदी. प्रिय पत्री दुर्वा, क्षमीपत्री. गणपती बाप्पाच्या हातातील मुख्य शस्त्र पाश, अंकुश. पुराणानुसार श्री गणेशाची मुख्य 12 नावे सुमुख, एकदंत, कपिल, गजकर्ण, लंबोदर, बिकट, विघ्नराज, विनायक, धूम्रकेतू, गणाध्यक्षाय, गजानन आणि विघ्नहर्ता. आपण दरवर्षी गणपती बसवतो, पण का बसवतो याचे कारण कुणाला ठाऊक नसते. आपल्या धर्मग्रंथानुसार भगवान वेदव्यास ऋषींनी महाभारत हे महाकाव्य लिहिले, परंतु त्यांना त्याचे लिखाण करणे शक्य होत नव्हते आणि म्हणून त्यांनी श्री गणेशाची आराधना केली आणि गणपतीला महाभारत लिहिण्याची विनंती केली. त्यावेळी गणपती बाप्पांनी होकार दिला आणि हे लिखाण दिवस रात्र चालले आणि त्यामुळे गणपती बाप्पा थकले व त्यांच्या शरीरातील पाणी वर्जित झाले. अशावेळी गणपती बाप्पाच्या शरीराचे तापमान वाढू नये म्हणून व्यासांनी श्री गणपती बाप्पावर मृतिकेचे म्हणजेच मातीचे लेपन केले आणि भाद्रपद शुक्ल चतुर्थीला गणपती बाप्पाची विधीपूर्वक पूजा केली. मातीचे लेपन केल्यामुळे गणपती बाप्पाला पार्थिव गणेश असे नाव पडले आणि हे लिखाण 10 दिवस चालले. अनंत चतुर्दशीला हे लिखाण संपले. व्यासांनी गणपती बाप्पाच्या अंगावरची माती निघावी म्हणून व्यासांनी गणपती बाप्पाचे पाण्यात विसर्जन केले. या 10 दिवसात व्यासांनी गणपती बाप्पाला विविध प्रकारचे खाद्यपदार्थ दिले. तेव्हापासून गणपती बसवण्याची प्रथा सुरू झाली आणि ही प्रथा आजही कलियुगात अखंडितपणे चालू आहे. तर ही कथा आणि माहिती आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब अवश्य करा. धन्यवाद.